सोलापूर शहरातील अत्यंत वर्दळीच्या अशा महालक्ष्मी मंदिर जुना अक्कलकोट रोडवर सतत वाहतूक कोंडी होत असल्यामुळे नागरिकांना, विशेषतः वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शहरातील वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी पोलिसांची असल्याचा सर्वसामान्य नागरिकांचा समज आहे, परंतु यात महापालिकेचीही तेवढीच जबाबदारी आहे. शहरात दरवर्षी हजारो नवीन वाहने रस्त्यावर येतात. दुसरीकडे अनेक भल्या मोठ्या इमारती, व्यावसायिक प्रतिष्ठान असल्या तरी पाहिजे त्या प्रमाणात पार्किंग व्यवस्था नसल्यामुळे संपूर्ण मार्गावर दोन्ही बाजूला अनेक ठिकाणी वाहने थेट रस्त्यावर पार्क करण्यात येत असल्यामुळे या वाहतूक कोंडीत भर पडत आहे. सोलापूर शहरात वाहतूक कोंडीमुळे नागरिकांना त्रास होणे हे काही नवीन नाही. मात्र या ठिकाणी अनेक ऍक्सिडेंट झाले. स्थानिक स्वराज्य संस्थांकडून विविध आंदोलन करण्यात आले. अक्कलकोट रोड सारख्या महत्वाच्या समजल्या जाणाऱ्या रस्त्यावर मागील काही महिन्यांपासून सतत वाहतूक कोंडी होत आहे. या ठिकाणी प्रशासनाचा गांभीर्यपूर्वक दुर्लक्ष होत आहे. दरम्यान अक्कलकोट रोड पाणी टाकी व जुना अक्कलकोट रोड हा शहरातील महत्वाच्या चौकांपैकी एक आहे. या ठिकाणी वाहतुकीच्या वेगाला ब्रेक लावण्यासाठी महालक्ष्मी मंदिर चौकात सिग्नल बसवण्यात आले आहेत, पण हे सिग्नल बंदच आहेत. यामुळे वाहतूक नियंत्रणासाठी पोलिसांना मोठी कसरत करावी लागते. नवीन बसवण्यात आलेले सिग्नल बंदच आहे. यामुळे वाहतुकीची कोंडी होणे, लहान सहान अपघात होणे हे प्रकार नित्याचेच झाले आहेत. या बंद सिग्नलमुळे मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासन मोठे दुर्घटनेची वाट पाहत आहे का? प्रशासन कधी जागे होणार? असे एक ना अनेक प्रश्न अनेकांमध्ये दबक्या आवाजात बोलले जात आहे.